एक गोष्ट.
एकदा की नाही एक जंगल होतं. त्या जंगलात झाडं इतकी घनदाट आणि मोठी मोठी होती की सूर्यप्रकाश सुद्धा नीट पोहोचत नव्हता तिथे. अशा त्या घनदाट जंगलात खूप सारे हिंस्र प्राणी सुद्धा होते. त्या प्राण्यांच्या भीतीने कुणी त्या जंगलाकडे सहसा फिरकत सुद्धा नव्हतं. जंगलाच्या बाजूलाच एक छोटंसं गाव होतं. त्या गावात एका छोट्याशा घरात राहत होती एक आजीबाई. आजीबाईचं वय झालेलं होतं, पण आजीबाई होती एकदम हुशार आणि धीट. ती कोणालाही आणि कशालाही घाबरत नव्हती. आजीबाईची एक लेक होती, म्हणजे मुलगी होती. तिचं लग्न झालेलं होतं आणि ती जंगला पलीकडल्या एका गावात राहत होती. एकदा आजीबाईला तिच्या लेकीची खूप आठवण येत होती. तेव्हा तिने लेकीच्या भेटीला जायचं ठरवलं आणि छानसा दिवस बघून ती आपल्या लेकीकडे जायला निघाली. हळूहळू काठी टेकत टेकत आजीबाई रस्त्याने जात होती. थोडा वेळ चालल्यानंतर तिला जंगल लागलं. घनदाट जंगल होतं ते. माणूस काय, माणसाचा आवाज सुद्धा नव्हता आजूबाजूला. पण आजीबाई मात्र लेकीच्या ओढीने पुढे पुढे चालतच होती. इतक्यात आजीबाई समोर एक भला मोठा वाघोबा उडी मारून उभा राहिला. आजीबाई घाबरली, पण तिने धीर सोडला नाही. तशीच तिथे शांतपणे उभी राहिली. वाघोबा म्हणाला,
बरं झालं इथे आलीस म्हातारे, खूप भूक लागली आहे मला. आता मी तुला खाणार.
आजीबाई घाबरली होती, पण तिने शांतपणे विचार केला आणि म्हणाली, खाऊन टाकणार तर खा बाबा, पण मला नाही वाटत मला खाऊन तुझं पोट भरेल ते. वाघोबा म्हणाला,
का का नाही भरणार पोट?
आजीबाई म्हणाली, हे बघ, मला खाऊन तुला काय मिळणार, नुसती हाडं आणि काड. पेक्षा मी आता लेकीकडे जाते, चार दिवस राहते, तूप रोटी खाते आणि जाड जूड होते आणि परत येते, तेव्हा तू मला खा. वाघोबाने विचार केला
म्हातारी म्हणते तर बरोबर आहे. चार दिवस जर थांबलं तर भरपूर मांस मिळेल. आणि असंही म्हातारी जाऊन जाऊन जाणार कुठे? घरी परत जायचा तर रस्ता हाच आहे की.
आणि तो म्हणाला,
ठीक आहे, पण चार दिवसांनी परत ये बरं. मला फसवण्याचा प्रयत्न करू नकोस.
आजीबाई म्हणाली, नक्की परत येईल वाघोबा, काही काळजी करू नकोस. असं म्हणून आजीबाई पुढे निघाली. बराच वेळ चालल्यानंतर आजीबाई समोर एक भला मोठा लांडगा उभा राहिला आणि आजीबाईला बघून जिभल्या चाटत म्हणाला.
म्हातारे, आता मी तुला खाणार. खूप भूक लागली आहे मला.
या वेळेला मात्र आजीबाई अजिबात घाबरली नाही आणि म्हणाली, खाऊन टाकणार तर खा बाबा, पण मला खाऊन तुला काय मिळणार, नुसती हाडं आणि काडं. लांडगा गोंधळला. आजीबाई म्हणाली, पेक्षा मी आता लेकीकडे जाते, चार दिवस राहते, तूप रोटी खाते आणि जाडजूड होते आणि परत येते, तेव्हा तू मला खा. लांडग्याने पण वाघोबासारखाच विचार केला
म्हातारी जाऊन जाऊन जाणार कुठे? घरी परत जायचा रस्ता तर हाच आहे की. चार दिवसांनी जाडजूड झालेल्या म्हातारीला खाऊ की.
आणि तो म्हणाला,
ठीक आहे ठीक आहे, पण मला फसवण्याचा प्रयत्न करू नकोस. लवकर परत ये.
ठीक आहे बाबा. असं म्हणून आजीबाई पुढे निघाली आणि चालता चालता जंगल पार करून लेकीकडे पोहोचली देखील. आईला पाहून लेकीला खूप आनंद झाला.
आजीबाईचे चार दिवस अगदी आनंदात गेले. रोज छान छान पदार्थ खाऊन, लेकीशी गप्पा मारून, आराम करून आजीबाई चांगली टुणटुणीत झाली. परत जायच्या दिवशी मात्र आजीबाई उदास दिसत होती. लेकीने कारण विचारलं तेव्हा तिने जंगलातली सगळी हकीकत सांगितली. हुशार म्हातारीची लेक पण अगदी हुशार होती. तिने थोडा वेळ विचार केला आणि आजीबाईला एक भला मोठा भोपळा आणून दिला. आजीबाई बसली भोपळ्यात आणि म्हणाली, Chal Re Bhoplya Tunuk Tunuk, चल रे भोपळ्या टुणुक टुणुक. आणि काय गंमत, भोपळा लागला की पळायला. आता पळता पळता भोपळा पोहोचला जंगलात. तिकडे लांडगा आजीबाईची वाट बघतच होता. त्याने लगेच भोपळ्याला थांबवलं आणि म्हणाला,
ए भोपळ्या, तू म्हातारीला कुठं बघितलंस का?
आजीबाई भोपळ्यातूनच म्हणाली, म्हातारी? कोण म्हातारी? म्हातारी बितारी मला नाही ठाऊक. Chal Re Bhoplya Tunuk Tunuk, चल रे भोपळ्या टुणुक टुणुक. असं म्हणून भोपळा तिथून पळत सुटला. लांडगा गोंधळला.
दिसतोय भोपळा, पण आवाज तर म्हातारीचा आहे. काहीतरी गडबड आहे.
असा विचार करून तो पण भोपळ्याच्या मागे धावत सुटला. इकडे भोपळा धावत असताना त्याला वाघोबाने थांबवलं.
ए भोपळ्या, तू म्हातारीला कुठं बघितलं का?
आजीबाई भोपळ्यातूनच म्हणाली, म्हातारी? कोण म्हातारी? म्हातारी बितारी मला नाही ठाऊक. चल रे भोपळ्या टुणुक टुणुक, चल रे भोपळ्या टुणुक टुणुक. असं म्हणून परत भोपळा पळत सुटला. वाघोबा सुद्धा गोंधळला.
भोपळ्यातनं आवाज तर म्हातारीचा येतोय, काहीतरी गडबड आहे.
असा विचार करून त्याने मोठी झेप घेऊन भोपळ्याला पकडले. आजीबाईला भोपळ्यातनं बाहेर यावं लागलं. तेवढ्यात लांडगा देखील तिथे पोहोचला. वाघोबा आणि लांडगा म्हणाला,
ए म्हातारे, आम्हाला फसवतेस काय?
ए म्हातारे, आम्हाला फसवतेस काय? थांब, तुला खाऊन टाकतो.
थांब, तुला खाऊन टाकतो.
आजीबाई न घाबरता म्हणाली, फसव कशाला? तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जाडजूड होऊन परत आले की नाही? आता तुम्हा दोघांपैकी मला कोण खाणार ते तुम्ही ठरवा आणि खाऊन टाका. वाघोबा म्हणाला.
ठरवायचं काय त्यात, मी खाणार.
लांडगा म्हणाला.
नाही नाही, असा कसा, म्हातारीला मी खाणार.
वाघोबा आणि लांडगा यांचं जोरदार भांडण आणि मारामारी सुरू झाली. आजीबाई छान संधी बघून परत भोपळ्यात बसली आणि तिथून पळत सुटली आणि म्हणाली, Chal Re Bhoplya Tunuk Tunuk, चल रे भोपळ्या टणक टणक. इकडे लांडगा आणि वाघोबा भांडतच बसले होते आणि तिकडे आजीबाई आपल्या घरी पोहोचली देखील. काय मग, आवडली का गोष्ट?
हो, छानच होती गोष्ट.
छानच होती गोष्ट.
छान. बरं मग आता मला सांगा, या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळालं बरं?
घाबरायचं नाही.
हो, कोणतंही संकट आलं तर घाबरून न जाता शांत डोक्याने विचार करून आपल्या बुद्धीचा वापर करून त्यावर मात करता येते.
अगदी बरोबर.
Chal Re Bhoplya Tunuk Tunuk, चल रे भोपळ्या टणक टणक, Chal Re Bhoplya Tunuk Tunuk, चल रे भोपळ्या टणक टणक. नमस्कार. अशाच नवनवीन मनोरंजक आणि माहितीपूर्ण व्हिडिओज करता आपल्या चॅनल ई सी प्लॅनेटला अवश्य सबस्क्राईब करा.
आणि हो, अपडेट्स करता बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.